नमस्कार, मी सर्वांचं स्वागत करतो havaman update या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी नेताजी जाधव आणि आपण पाहणार आहोत 2 एप्रिलचा संपूर्ण महाराष्ट्र राज्याचा हवामानाचा अंदाज. सर्वप्रथम संपूर्ण देशभराचा जर विचार केला, देशभराचा जो मध्यवर्ती भाग जो असेल, मध्य प्रदेश, छत्तीसगड याचबरोबर महाराष्ट्राचा बहुतांश भाग या भागामध्ये आपला ढगाळ वातावरण पाहायला मिळतं. याचबरोबर वाऱ्याचा जो वेग असेल तोही ताशी जवळपास 40 ते 60 किलोमीटर प्रति तास एवढा वेगाने वाहतो. भरपूर संपूर्ण राज्याचा विचार केला, संपूर्ण राज्यामध्येही lightning थंडरस्टॉर्मच्या ॲक्टिव्हिटी आपल्याला येणाऱ्या 2 ते 3 दिवस पाहायला मिळण्याची शक्यता. याचबरोबर अरबी समुद्रामधूनही वाऱ्याचा पुरवठा हा राज्यामध्ये येतोय, तसेच बंगालच्या उपसागरामधूनही पुरवठा राज्यामध्ये येत असल्यामुळे संपूर्ण राज्यभरामध्ये आज ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. येणाऱ्या 2 ते 3 दिवस असंच वातावरण हे राज्यामध्ये राहण्याची दाट शक्यता आहे. 2 एप्रिल ते 5 एप्रिलपर्यंत राज्यात पावसाचा अंदाज आहे. याचबरोबर एप्रिल महिन्याच्या तिसऱ्या आठवड्यामध्येही राज्याच्या काही भागामध्ये अवकाळी पाऊस आपल्याला पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर उष्णतेचा विचार केला, तापमानामध्येही प्रचंड वाढ या महिन्यामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. ज्यावेळेला तापमान वाढेल त्यावेळेलाही अवकाळी पाऊस व मेघगर्जनेसह गारपीट होण्याची दाट शक्यता असते. याचबरोबर आपण राज्याची ढगाळ स्थिती जर पाहिली, सध्याची स्थिती जर पाहिली तर सांगलीचा संपूर्ण जिल्हा असेल, कोल्हापूर, सोलापूरचा जो पश्चिम भाग असेल, साताराचा संपूर्ण भाग, पुण्याचा दक्षिण भाग, याचबरोबर अहिल्यानगरचा दक्षिण भाग या भागामध्ये सध्या ढगांची स्थिती, lightning थंडरसहित काही भागामध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळत आहे. सांगलीतील बहुतांश तालुक्यामध्ये आज जवळपास 5 वाजल्यापासून पाऊस त्या ठिकाणी पाहायला मिळाला. याचबरोबर साताऱ्यामध्येही बहुतांश भागामध्ये पाऊस पाहायला मिळाला. याचबरोबर बीड असेल आणि अहिल्यानगर असेल आणि छत्रपती संभाजीनगर व वाशिमचा मध्यवर्ती भाग असेल या भागामध्येही lightning थंडरस्टॉर्मच्या आज ॲक्टिव्हिटी पाहायला मिळाली. मुंबईचा विचार केला, मुंबईचा जो उत्तरेकडील भाग जो असेल, ठाणेचा उत्तरेकडील भाग, पालघर, वाडा, वसई, याचबरोबर नाशिक, नंदुरबार या भागामध्येही आज हलक्या पावसाच्या सरी आपल्याला पाहायला मिळाल्या. याचबरोबर येणाऱ्या 24 तास म्हणजे आज रात्री ते उद्या रात्रीपर्यंतचा पावसाचा हा अंदाज जर पाहिला, सर्वप्रथम पश्चिम महाराष्ट्राकडून जर पाहिलं तर सांगलीचा शिराळा, वाळवा, पलूस, तासगाव, खानापूर याचबरोबर कोल्हापूरचा संपूर्ण जिल्हा असेल या भागामध्ये आपल्याला काही भागामध्ये lightning थंडरस्टॉर्मसहित पावसाची ॲक्टिव्हिटी पाहायला मिळणार आहेत. याचबरोबर साताऱ्याचा जो पश्चिम घाट भाग असेल म्हणजे महाबळेश्वर, वाडा, वसई, सॉरी महाबळेश्वर, मेढा तसेच पाटण, कराड, सातारा या भागामध्येही आपल्याला पावसाची ॲक्टिव्हिटी पाहायला मिळेल. या भागामध्ये lightning थंडरस्टॉर्मचे काही भागामध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. याचबरोबर दहिवडी, वडूज, फलटण या भागाचा काही भागामध्ये 1 ते 2 ठिकाणी हलक्या स्वरूपाचा शक्यतो करून ढगाळ वातावरण त्या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. याचबरोबर पुण्याचा विचार केला, पुण्याचा लोणावळा, खंडाळा, राजगुरुनगर, भौर, जुन्नर हा या भागामध्येही हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळतो. पुणे शहराचा विचार केला, पुणे शहरामध्ये संपूर्ण भागामध्ये आपल्याला ढगाळ वातावरण पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर सोलापूरचा विचार केला, सोलापूरचा अक्कलकोट, सोलापूर, दक्षिण सोलापूर, उत्तर सोलापूर याचबरोबर माढा, बार्शी आणि करमाळा या भागामध्येही हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. मात्र सोलापूर ते सांगली हा जो मध्यवर्ती भाग जो असेल या भागामध्येही ढगाळ वातावरण आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर अहिल्यानगरचा विचार केला, अहिल्यानगरचा संपूर्ण जिल्हा असेल, श्रीगोंदा, कर्जत, नगर, नेवसा, पाथर्डी, शेवगाव या भागामध्ये lightning थंडसहित काही भागामध्ये गारपीट होण्याची शक्यता आहे. याचबरोबर संगमनेर, अकोले या भागामध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला येणाऱ्या 24 तासांमध्ये पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर कोकणाचा विचार केला, कोकणाचा जो दक्षिण भाग जो असेल, रत्नागिरी सिंधुदुर्गचा दक्षिण भाग या भागामध्येही हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो. जो घाटमाथ्याचा भाग असेल त्या भागामध्ये आपल्याला lightning थंडरस्टॉर्मची ॲक्टिव्हिटी पाहायला मिळणार. मात्र उत्तरेचा विचार केला, ठाणे, पालघर, रायगड आणि रत्नागिरीचा उत्तरील भाग या भागामध्ये ढगाळ वातावरण पाहायला मिळू शकतं. मात्र अलिबाग असेल, रोहा, पेण या भागामध्ये काही भागामध्ये हलक्या थेंबेची शक्यता आहे. याचबरोबर मराठवाड्याचा विचार केला तर मराठवाड्याचा नांदेडचा दक्षिण भाग, बिलोली, मुदखेड, देवरुख, याचबरोबर लातूरचा दक्षिण भाग, औसा, निलंगा आणि धाराशिवचा जो दक्षिण भाग असेल, सॉरी पूर्वेकडील भाग असेल, उमरगा, तुळजापूर या भागामध्येही 1 ते 2 ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. याचबरोबर धाराशिवचा परांडा, भूम तसेच बीडचा संपूर्ण जिल्हा, आष्टी, जामखेड, पाटोदा, बीड या भागामध्येही काय 1 ते 2 ठिकाणी आपल्याला गारपीट होण्याची शक्यता अधिक आहे. याचबरोबर माजलगाव, गेवराई, केज या भागामध्ये पावसाची शक्यता आहे. तसेच परभणी, हिंगोली, जालना, छत्रपती संभाजीनगर संपूर्ण जिल्हा असेल या भागामध्ये मेघगर्जनेसह पावसाची शक्यता जास्त आहे. काही भागामध्ये आपल्याला lightning थंडरस्टॉर्म सहित जोरदार वाऱ्याचा प्रवाह त्या ठिकाणी असेल, जवळपास 60 किलोमीटर प्रतितास एवढं वारं वाहू शकतो. काही भागामध्ये गारपीट होण्याची शक्यता. याचबरोबर आपण विदर्भाचा विचार केला, विदर्भाचा बहुतांश जो भाग असेल, पश्चिम संपूर्ण जिल्हा, बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, यवतमाळ, वर्धा, नागपूरचा बहुतांश भाग, चंद्रपूर, गडचिरोली या संपूर्ण भागामध्ये आपल्याला उद्या पाऊस पाहायला मिळण्याची शक्यता आहे. काही भागामध्ये मात्र गारपीटही होण्याची शक्यता. अकोला आणि वाशिमचा उत्तरेतील भाग असेल, अमरावती, वर्धा हा जो भाग असेल या भागामध्ये गारपीट होण्याची शक्यता जास्त आहे. याचबरोबर खानदेशचा विचार केला, खानदेशमधील जळगावचा दक्षिण भाग, जामनेर, भुसावळ, आदिलाबाद, भडगाव, पारोळा, पाचोरा या भागामध्येही हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. अन्यत्र मात्र ढगाळ वातावरण पाहायला मिळणार आहे. याचबरोबर नाशिकचा दक्षिण भाग जो असेल, सिन्नर, निफाड, चांदवड, नांदगाव, कळवण, सटाणा या भागामध्येही हलक्या स्वरूपाचा पाऊस व काही भागामध्ये ढगाळ वातावरण पाहायला मिळू शकतं. तसेच धुळे, नंदुरबार हा संपूर्ण भागामध्ये मात्र फक्त ढगाळ वातावरण पाहायला मिळण्याची शक्यता आहे. मात्र 1 ते 2 ठिकाणी आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. याचबरोबर IMDच्या हवामान खात्याच्या अंदाजानुसार जर पाहिलं तर उद्या येणाऱ्या 24 तासामध्ये साताराचा घाटमाथ्याचा भाग, पुणे संपूर्ण जिल्हा ज्याच्यामध्ये घाटमाथ्याचा भाग असेल, पुणे शहर असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, अहिल्यानगर असेल, बीड, जालना, नाशिक, नाशिकचा घाटमाथ्याचा भाग या भागामध्ये गारपीट होण्याची शक्यता आहे. या ठिकाणी ऑरेंज अलर्ट जारी केला आहे, त्यामुळे नागरिकांना त्या ठिकाणी थोडे सावधानतेची आवश्यकता आहे. याचबरोबर अमरावती असेल आणि चंद्रपूर या दोन्ही जिल्ह्यामध्येही गारपिटीची शक्यता आहे. उर्वरित संपूर्ण महाराष्ट्राचा विचार केला, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पश्चिम महाराष्ट्र असेल, याचबरोबर खानदेश असेल, मराठवाडा असेल, विदर्भ असेल या भागामध्ये येलो अलर्ट जारी केला आहे. या भागामध्ये lightning थंडरस्टॉर्म सहित काही भागामध्ये मध्यम, काही भागामध्ये हलका स्वरूपाचा पाऊस आपल्याला येणाऱ्या 24 तासामध्ये पाहायला मिळण्याची शक्यता. याचबरोबर सोलापूरचा विचार केला, सोलापूरमध्ये मात्र येलो अलर्ट नाही, मात्र त्या ठिकाणी ढगाळ वातावरण, lightning थंडरस्टॉर्मच्या ॲक्टिव्हिटी त्याही ठिकाणी होण्याचीही दाट शक्यता आहे. हे होतं उद्या दिवसभराचं havaman update. जर आतापर्यंत havaman update या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं असेल, कृपया सबस्क्राईब करा, बेल नक्की करा. धन्यवाद.